नमस्कार लोकांनो, सावधान! हे चोर तुम्हाला सुद्धा फसवू शकतात. क्यू आर कोड दाखवून करत आहेत स्कॅम. अक्षरशः डोळ्यासमोर लावतात हजारोंचा चुना. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्याचा जमाना म्हणजे डिजिटल जमाना आहे. या गोष्टीमुळे अनेक लोक मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग करण्यापेक्षा घर बसल्या वेगवेगळ्या वेबसाईटद्वारे साहित्य विकत घेतात. त्यातच वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफरसुद्धा मिळतात. त्यामुळे ते ग्राहकांच्या फायद्याचं ठरत आहे. त्याचबरोबर ऑर्डर केलेलं साहित्य अगदी घरपोचसुद्धा डिलिव्हरी बॉयकडून मिळत आहे. पण हे करत असताना कधीकधी धोकादायक ठरू शकतं आणि हाच प्रकार गेले काही महिने मुंबईजवळील वसई विरार परिसरात घडत होता. झटपट पैसे मिळवण्यासाठी हे लोक ग्राहकांची online फसवणूक करत होते. पण एका ब्लिंकिट डिलिव्हरी बॉयच्या हुशारीमुळे हे चोर पकडले गेले. काही लोक मदत मिळवण्याच्या निमित्ताने लोकांची फसवणूक करत होते. हे मंडळी लोकांकडे रोख रक्कम मागायची आणि त्या बदल्यात तितकेच पैसे online पाठवतो असं सांगायची. म्हणजेच तुम्ही जर त्यांना शंभर रुपयांची नोट दिली तर ते तुम्हाला शंभर रुपये online पाठवतो असं सांगायचे. पण प्रत्यक्षात मात्र ते लोक आर्थिक फसवणूक करत होते. शंभर रुपये पाठवल्याचे नाटक करायचे आणि फेक ॲप वापरून ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल असं दाखवायचे. असं करून या लोकांनी जवळपास पंधरा ते वीस दिवसात त्यांनी हजारो रुपयांचा घोटाळा केला होता. पण एका डिलिव्हरी बॉयनं सी सी टी व्ही फुटेजच्या मदतीनं या मुलांचा माग काढला आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं.